नेतृत्व करत होते सुरेश धस. सुरेश धस जे आंदोलन करत होते त्यांच्यावरच आता शंका व्यक्त केली जात आहे की त्यांनी बावनकुळे यांच्यामार्फत dhananjay munde यांची भेट घेतली आणि बावनकुळेंनी स्वतः सांगितलं की ते साडेचार तास मीटिंगमध्ये होते, तर ते म्हणतात की वीस मिनिटच मी मीटिंगमध्ये होतो.
ते मी तुम्हाला काय फॅक्ट आहे ती सांगितली. आता याच्यावरनं तुम्ही निकष करा ना.
म्हणजे हे पण डायव्हर्ट करण्यामागचं करण्यात आता
आता ते प्रत्येकाने प्रत्येकाचं ओपिनियन डेव्हलप करावं, काय आहे काय नाही आहे.
म्हणजे हे सगळं चाललंय ते धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी सुरू आहे.
ते माझं म्हणणं असं आहे की माझ्या दृष्टीने dhananjay munde गौण आहे, पूर्णपणे गौण आहे. देशमुख या व्यक्तींची जी हत्या झालेली आहे ती करणारे कोण आणि दुसरं त्यांना सांगणारे कोण? आता करणाऱ्यांमध्ये आणि सांगणाऱ्यांमध्ये जर dhananjay munde कुठेतरी बसणार असेल तर तो आरोपी आहे,
सोमनाथ सूर्यवंशी यांच्या संदर्भात आपलं काय मत आहे?
त्याला आम्ही पूर्ण न्याय देणार. जे धोंग धतुरं चाललेलं आहे काही जणांचं, ते पोलिसाला वाचवण्याचं चाललेलं आहे, पण त्यांचे धोंग धतुरे जरी चालत राहिले तरी सोमनाथना आम्ही न्याय देणार एवढं निश्चित आहे. जे पोलीस अधिकारी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावरती कारवाई होणार हेही मी आपल्याला सांगतो. आणि तिथपर्यंत आम्ही मॅटर आणून ठेवलेलं आहे.
राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका.